गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय ताईंनी इथं दौरा घेतलेला आणि बऱ्यापैकी आपल्या जिरायत भागात ते तिथं फिरले आणि जो जिरायत भागातला शेतकरी आहे तो तिथं मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक पण आहे, कांद्याची शेती पण ते करतात, सोयाबीन असेल किंवा कपाशी असेल, हे सगळे जे पिकं येतात ते जिरायत भागात येतात. ज्यांचं बागायत क्षेत्र असेल तिथं ते बऱ्यापैकी ऊस लावू शकतात, ऊसाला तिथं FRP आहे, कारखाने पण अनेक आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे ऊसाला त्यांना दर चांगला मिळत असतो. पण जो शेतकरी जिरायत भागात राहतो, एकतर त्यांना पाण्याची अडचण असते, प्यायला सुद्धा पाणी नसतं आणि पाणी तिथं नसल्यामुळं त्यांना वर्षभर 12 महिने 14 महिने असं त्यांना कांद्याचं पीक घ्यावं लागतं. त्यांचं वय, त्यांचं वर्ष त्याच्यात वाया जातं आणि वर्षभर कष्ट करून इनपुट कॉस्ट त्यांचे जास्त असून त्यांना तिथं कांद्याला किंमत मिळत नाहीत, दुधाला भाव मिळत नाहीत. आणि ह्याच्यामुळं आदरणीय ताईंचे विचार होते, आमचे विचार होते, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे विचार होते की आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण तिथं भांडलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, हा विषय आपण सरकारच्या समोर आणला पाहिजे आणि त्याच्यामुळं आपण आज सगळे इथं जमलोय. शेतकऱ्यांसाठी जर कोणी काय केलं असेल तर ते फक्त आणि फक्त पवार साहेबांनी केलं. मला आठवतंय आणि ताई पण तेव्हा संसदेत होते की त्या काळात भाजपचे आंदोलन होत होते की पवार साहेबांनी कांद्याचे दर कुठल्या कुठं तिथं नेऊन ठेवलेले. सगळ्यात जास्त कांद्याला भाव केव्हा होता? जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा सगळ्यात जास्त दर कांद्याला मिळत होता. सगळ्यात जास्त दर दुधाला कधी मिळाला भारतात? जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा. कारण पवार साहेबांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव आहे, ते नेहमी शेतकऱ्यांसाठी काम करत आलेत. आज Baramati मध्ये डायनामिक्स कंपनी कोणी आणली? ती पवार साहेबांनी आणली. डायनामिक्सच कंपनी का आणली? कारण तुमच्या दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्या दुधापासून वेगळे वेगळे पदार्थ आपण तिथं तयार केले पाहिजेत. दुधाला जर आपण व्हॅल्यू ऍड करू शकलो तर तिथं आपण पनीर असेल, बटर असेल, चीज असेल, हे सगळे पदार्थ आपण बनवू शकतो आणि शेतकऱ्यांना 2 रुपये जास्त मिळतील. ही तेव्हाही पवार साहेबांची भावना होती, आज पण ती त्यांची भावना आहे आणि आम्ही सगळे तेच विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि शेतकऱ्यांसाठी कांदा उत्पादक शेतकरी असतील, दूध उत्पादक शेतकरी असतील, जोडधंदा असावा हे पण मार्गदर्शन पवार साहेबांनी आपल्याला दिलं. शेतकऱ्यांसाठी आपण झटत राहू, काम करत राहू, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना इथं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.